नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पिंपरी निपाणी या गावात RR Aba Patil सुंदर ग्राम योजनेअंतर्गत गावाची पाहणी करण्यात आली. पाहणी पथकामध्ये सुनील जाधव, जिल्हा जलसंधारण अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, जितेंद्र देशमुख, विस्तार अधिकारी, पंचायत समिती अमरावती यांच्या पथकाने गावाची पाहणी केली. या पथकाचे स्वागत गावातील विद्यार्थ्यांनी लेझिम सादर करून तसेच गावातील भजनी मंडळींनी भजन सादर करून स्वागत केले. तसेच या पथकाने गावात झालेल्या कामाची पाहणी केली. ग्रामपंचायत सार्वजनिक शौचालय, वैयक्तिक शौचालय, नळ जोडणी, गावातील बंदिस्त गटारी व कचरा डेपो यांच्यासह ग्रामपंचायत इमारत, स्मशानभूमी, क्रीडांगणे, ग्रंथालय, व्यायामशाळा, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी तसेच इतरही कामांची पाहणी केली. गावातील विद्यार्थ्यांचे कुपोषणाचे प्रमाण, जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांचे गळतीचे प्रमाण, वृक्ष लागवड तसेच ग्रामपंचायत अंतर्गत जलसंधारणाची कामे, शोषखड्डे, विहीर पुनर्भरण, नाला खोलीकरण, शेततळे इत्यादी कामाची पाहणी या पथकाद्वारे करण्यात आली. यावेळी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, गटविकास अधिकारी खानंदे, विस्तार अधिकारी जाधव, सरपंचा योगिता रिठे, उपसरपंचा पुष्पा प्रज्ञे व ग्रामपंचायत सदस्या पुष्पा रिठे, दीपिका रिठे, सुजाता डोंगरे, प्रतीक रिठे, ग्रामसेवक विक्रम पिसे, पोलीस पाटील संदीप डोंगरे, सामाजिक कार्यकर्ते सचिन रिठे, तंटामुक्ती अध्यक्ष शमी पठाण, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकवृंद, गावातील बचत गट व भजनी मंडळ तसेच गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.